नमस्कार, संध्याज रेसिपीजमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आजची आपली रेसिपी आहे जवस तिळाची पौष्टिक चटणी. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम जवस तिळाची चटणी बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत 1 वाटी कच्चे जवस. हे जवस जे आहेत ते मी निवडून घेतले आहेत. तसेच याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 100 ग्रॅम जवस इथे मी जवस तिळाची चटणी बनवण्यासाठी घेतले आहेत. आता हे जवस आपण भाजून घेऊयात. त्यापूर्वी इथे मी घेतले आहेत अर्धी वाटी सफेद तीळ. तर इथे आपण एकत्रितपणे मिक्स अशी जवस तिळाची चटणी बनवणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी तिळाचे प्रमाण घेतले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर 50 ग्रॅम तीळ इथे मी घेतले आहेत. जवसाप्रमाणेच हे सफेद तीळ इथे मी निवडून घेतलेले आहेत. तर आता आपण हे जवस व तीळ भाजून घेऊयात. त्यासाठी इथे मी कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये सर्वात प्रथम ॲड केलेले आहेत 1 वाटी जवस. तर आता हे जवस गॅसच्या मीडियम फ्लेमवरती छान असे इथे मी एकसारखे खमंग भाजून घेत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवत आहोत मस्त अशी पौष्टिक जवस तिळाची चटणी. तर ही रेसिपी कशा प्रकारे बनवली जाते हे पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तर इथे पाहू शकता अगदी 1 मिनिटातच आपले जवस जे आहेत ते छान असे भाजले जात आहेत. याचा कलरही बदलत चालला आहे, काळपट चॉकलेटी कलर याला आलेला आहे. तसेच हे तडतड उडू लागले आहेत, म्हणजेच आपले जवस जे आहेत ते छान असे इथे भाजत चालले आहेत. जवस भाजताना याचा सुगंध घरभर छान असा पसरला जातो. यावरून समजायचे की आपले जवस छान असे भाजले गेले आहेत. ते आता इथे आपले जवस भाजून तयार आहेत. भाजलेले सर्व जवस एका प्लेटमध्ये मी इथे काढून घेतले आहेत. तर आता आपण तीळ भाजून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये ॲड केले आहेत अर्धी वाटी सफेद तीळ. जवसाप्रमाणेच हे सफेद तीळ इथे मी छान असे एकसारखे खमंग भाजून घेत आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता तिळाचा कलरही बदलला गेला आहे व तीळही आपले तडतड असे उडू लागले आहेत. तर तीळ ही ते आपले छान असे भाजले गेले आहेत. तर आता त्यामध्ये ॲड केले आहे 1 चमचा जिरे. तर या तिळामध्येच हे जिरे मी छान असे इथे भाजून घेणार आहे. 1 मिनिटभर हे जिरे या तिळामध्ये मी इथे भाजून घेत आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपले जिरे व तीळ छान असे भाजले गेले आहेत. तर आता ज्या प्लेटमध्ये आपण भाजलेले जवस काढून घेतले आहेत त्याच प्लेटमध्ये इथे जिरे व तीळ मी काढून घेत आहे. इथे आपले जवस, जिरे व तीळ भाजून तयार आहेत. आता हे थंड करून घेऊयात. 10 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता आपले जवस, जिरे व तीळ थंड झाले आहेत. तर आता याची चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करत आहे भाजून घेतलेले जवस, जिरे व तीळ. हे सर्व थंड झालेले साहित्य मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतले आहे. त्यानंतर याच्यामध्ये ॲड करत आहे 20 ग्रॅम सोलून घेतलेला लसूण. लसूण ॲड केल्यानंतर आता याच्यामध्ये ॲड करत आहे 3 चमचे प्लेन लाल मिरची पावडर. तर इथे आपल्याला फक्त लाल मिरची पावडरच वापरायची आहे, बाकीचे कोणतेही मसाले यामध्ये ॲड करायचे नाही आहेत.
मिरची पावडर ॲड करून घेतल्यानंतर त्यामध्ये ॲड करत आहे 15 ते 20 कढीपत्त्याची कोरडी पाने. तर ही पाने मी स्वच्छ अशी धुवून कोरडी करून घेतली आहेत. ओलसर कढीपत्त्याची पाने इथे आपल्याला वापरायची नाही, नाही तर ही चटणी पटकन अशी खराब होते. त्यानंतर याच्यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ. मीठ ॲड करून मिक्सरवरती 2 ते 3 मिनिट छान असे याला मी फिरवून याची पूड तयार करून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे पूड तयार करून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये ॲड करत आहे एक छोटी पळी तेल. तेल ॲड केल्यामुळे ही चटणी जी आहे ती बऱ्याच दिवस टिकते, तसेच याला कलरही खूप छान येतो. तेल ॲड करून याला व्यवस्थित असे इथे मी मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये जी आपण लाल मिरची पावडर वापरली आहे त्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. तर परत एकदा आता याला 2 मिनिटभर छान असे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतले आहे. तर अशा प्रकारे फायनली आपली कुरकुरीत पौष्टिक अशी जवस तिळाची चटणी इथे खाण्यासाठी तयार झाली आहे. याचा कलर पाहू शकता किती छान अशी झाली आहे. तर फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच तुम्हाला याचा उपयोग होईल. मस्त अशी कुरकुरीत ही चटणी तयार होते, पुष्कळ दिवस ही टिकते. हवाबंद बरणीमध्ये ही चटणी ठेवून द्यायची. तसेच जवस व तीळ खाण्याचे खूप फायदे आहेत. दररोज आपल्या आहारामध्ये जवस व तिळाचा समावेश असावा. यामुळे आपले कोलेस्ट्रॉल जे असते ते नियंत्रणात राहते, तसेच रक्तातील साखरही नियंत्रणात राहते, पचनक्रिया सुधारते. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर जरूर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.